एका आईनं आपल्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि पळून गेली स्वतःच्या होणाऱ्या जावयासोबत. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. जितेंद्र कुमार नावाच्या व्यक्तीची मुलगी शिवानी हिचं लग्न ठरलं होतं. 16 एप्रिल रोजी लग्नाची तारीखही ठरली होती. घरात आनंदाचं वातावरण होतं. नातेवाईकांना पत्रिका देण्यात आल्या. तयारी जोमात सुरू होती. पण अचानक एके दिवशी जितेंद्र यांच्या पत्नीनं म्हणजे शिवानीच्या आईनं घरातून न सांगता बाहेर निघून गेली. सुरुवातीला वाटलं कदाचित पत्रिका वाटायला गेली असेल, पण काही वेळातच दुसरी बातमी आली की होणारा जावई देखील गायब झालाय. मोबाईल ट्रेसिंग, CCTV आणि कॉल डिटेल्सच्या आधारे जे सत्य उघड झालं ते सगळ्यांच्या पायाखालची जमीनच घ्यायला पुरेसं होतं. शिवानीची आई आणि तिचा होणारा नवरा म्हणजे सासू जावई एकत्र पळून गेले होते. या लव्ह कनेक्शनचं माध्यम ठरलं एक स्मार्टफोन. होणाऱ्या जावयानं शिवानीच्या आईला महागडा स्मार्टफोन भेट दिला होता. त्याच फोनवर तासन तास दोघं बोलायचे. ते दोघं पळताना घरातून सुमारे 2 ते 3 लाखांची रोकड आणि 5 लाखांचे दागिने घेऊन देखील गेलेत. जितेंद्र कुमार म्हणतात, माझ्या मुलीचं लग्न मोडलं आणि माझी अब्रू देखील गेली. मुलगी शिवानी तर अक्षरशः ढासळली आहे. यावर तुमचं मत काय? तुमची कमेंट नक्की सांगा आणि अशाच धक्कादायक आणि सत्य घटनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.